नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बाजार समिती औराद शहाजानी आवक पाचशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे सव्वीस, सरसंद्र चार हजार सातशे तेरा, जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक या ठिकाणी आज या ठिकाणी आवक अकराशे अकरा क्विंटलची, कमीत कमी छत्तीसशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार सातशे अकरा, जास्तीत जास्त चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक सात हजार आठशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार सहाशे साठ, जास्तीत जास्त चार हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.